आपण पाहतोय विशाल भाऊ चषक, अर्थातच खास आकर्षण चांदीची ट्रॉफी मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आपल्याला. आणि इथे मात्र पहा MTC live यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज झेंडा मात्र फडकताना मात्र पाहायला मिळतोय. भगवा आमचा झेंडा, भगवा आमचं रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचं तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचं रक्त, कारण जन्मताच फक्त आणि फक्त शिवभक्त. कारण जंगलातील लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, आणि ज्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडलं आणि आईच्या स्वप्नातील स्वराज्य निर्माण केलं, अशा या जिजाऊच्या वाघाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला जय श्रीराम. देऊया शुभेच्छा. दुसऱ्या डावाला सुरुवात, पहिलाच बॉल आखूड टप्प्याचा निघून चाललाय, यष्टीरक्षकाच्या हातामध्ये डॉट बॉल आलाय. पहिला बॉल डॉट बॉल आलाय. सन्माननीय आदरणीय अध्यक्ष मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती. दोन्ही संघांना important match, tit for tat. शेवटच्या बॉल पर्यंत हा सामना जाईल का? सुनील यांच्या बॅट मधून करारा प्रहार, मिस टायमिंग स्ट्रोक आणि ते मात्र पकडली जाते झेल. जाळं विणलं होतं, जाळ्यामध्ये अडकले गेले तर Sunil Nana back to the dugout. ठोको डीजे. लक्ष 40 धावांचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकण्यासारख्या 10 गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे लीडरशिप, दुसरं म्हणजे व्यवस्थापन, तिसरं म्हणजे आत्मविश्वास, चौथं म्हणजे टीम वर्क, पाचवं दूरदृष्टी, सहावं टायमिंग मॅनेजमेंट, सातवं योग्य सहकार्याची निवड, आठवं दीर्घकालीन विचार आणि नववं शांततेचा निर्णय आणि सातवं छोटीशी सुरुवात. आज सुरुवात करावी लागेल, शेवट मात्र गोड करावा लागेल. सुरुवात चांगली तर शेवट गोड हा होतोच असं म्हटलं जातं. शेवटचा गोड कोणती टीम करेल? पुढचा बॉल, नवीन बॅटर अनिकेत. रिव्हर्स अटेम्प्ट केला होता, स्विजिटचा फटका खेळायचा होता, परंतु बॉल अगदी निघून चालला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. गतीमध्ये परिवर्तन केलं जात आहे, प्रत्येक बॉल वेगवेगळ्या अँगलने मात्र हाताळला जातोय. रिलीज पॉइंट अगदी महत्वाचा असतो. सूर्य हा सूर्यास्ताच्या दिशेने, मावळतीच्या दिशेने प्रस्थान करतोय.
आणि इथे मात्र पहा, clean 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 bowled. You miss, I will definitely hit. Dandi Dandi केली गुल, फर्निचर डिस्ट्रॉय. ठोको डीजे. नवीन बॅटर करण अंबाला मैदानाच्या आतमध्ये. 32 शिराळ्याचा करण अंबाला मात्र आलाय. यावेळेस स्विंग अँड मिस. आखूड टप्प्याचा बॉल होता, ऑन साइडला दिशा द्यायची होती, परंतु बॉल अगदी निघून चाललाय. यष्टी रक्षकाच्या हातामध्ये डॉट बॉल येतोय. डॉट बॉलचं पर्सेंटेज, अजूनही एकही धाव खातं उघडता आलं नाहीये. मेडन ओव्हर होईल का या स्पर्धेमध्ये? शेवटचा बॉल शिल्लक आहे. maiden over संदीप पाटील आपल्या नावावरती करतील का? आणि यावेळेस मात्र बॉल हवेत, बॉल हवेत, उंची जास्त लांबी कमी, इथे मिळते विकेटची हमी. maiden over या स्पर्धेची. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ओव्हर हॅट्रिक या स्पर्धेमध्ये पहिली नावावरती केली आहे संदीप पाटील, अर्थातच बबलू पाटील. डीजे.